नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 21 ऑगस्ट, आज आहे वार गुरुवार आणि आज आलेले आहे गुरुपुष्यामृत योग. पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग हा निर्माण झालेला आहे. त्यामुळे हा योग अतिशय शुभ मानला जातो. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होत असतो आणि हा योग सर्वात शुभ योग मानला जातो. गुरुपुष्यामृत योग हा वर्षातून 2 किंवा 4 वेळाच येत असतो, म्हणून आपण याला अमृत योग असे देखील म्हणत असतो. काही जण याला सुवर्ण योग देखील म्हणतात. कोणत्याही शुभ कार्यासाठी हा योग अत्यंत उत्तम मानला जातो. या योगावर आपण कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करू शकतो, जसे की सोने चांदी खरेदी करणे, नवीन वस्तू खरेदी करणे, नवीन गाडी किंवा घर, जमीन खरेदी करणे, नवीन व्यवसाय सुरू करणे इत्यादी महत्त्वाच्या गोष्टी असे कामं या योगावर केले जातात. गुरूंची सेवा केल्याने आपल्याला अमाप फळ मिळत असते, म्हणून या दिवशी गुरुमंत्र घेणे, गुरूंचे नामस्मरण करणे, या दिवशी गुरूंचे पारायण करणे अत्यंत लाभदायक ठरले जाते आणि या सेवेचं दुप्पटपटीने फळ प्राप्त होते. पुष्य नक्षत्र म्हणजे सर्व नक्षत्रांचा राजा आहे आणि या नक्षत्राची पूजा साक्षात देवी देवता देखील करत असतात. पुष्य याचा अर्थ असा होतो की पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. ज्योतिषशास्त्रानुसार पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानले जाते. या योगावर जे काम तुम्ही हाती घेता ते 100% पूर्ण होते आणि म्हणूनच या दिवशी आपण आपली अडलेली कामे पूर्ण केली तर ती 100% पूर्ण होत असतात. त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते आणि आपल्या प्रत्येक इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात. तसेच या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते सिद्ध होत असतात. त्या उपायांचे आपल्याला शीघ्र फळप्राप्ती होत असते. म्हणूनच आत्ता मी तुम्हाला एक प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुवार, गुरुपुष्यामृत योग. इथे ठेवा एक हळकुंड, चमत्कार पहा. असा सुवर्ण योग पुन्हा नाही. घरात पैसा येईल, घराची, मुलाची, पतीची खूप प्रगती होणार आहे आणि घरात अखंड लक्ष्मी नांदणार आहे. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरामध्ये अमाप पैसा येईल, कारण माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. तर हे एक हळकुंड कुठे ठेवायचे आहे, कसे ठेवायचे आहे, कोणत्या वेळेत ठेवायचे आहे, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. हा उपाय आपण आज सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतो. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता.
कारण गुरुपुष्यामृत योग हा संपूर्ण दिवसभर असणार आहे. रात्री 12:09 हा योग संपणार आहे. म्हणून या शुभ योगावर हा उपाय तुम्ही दिवसभर कधीही करू शकता. हळद किंवा हळकुंड अतिशय शुभ आणि पवित्र मानली जाते आणि माता लक्ष्मीला देखील अत्यंत प्रिय आहे. तुम्ही बघितलं असेल, कोणत्याही पूजामध्ये किंवा शुभकार्यामध्ये हळदीचा वापर हा केलाच जातो. त्याच्याशिवाय कोणतेही शुभकार्य पूर्ण होत नाही. कारण हळदीमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची सर्वात जास्त क्षमता असते. त्यामुळे विशेष तिथीवर आपण हळदी संबंधित काही उपाय घरामध्ये केले तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होत असते. तसेच या योगावर आपण देवाला हळद अर्पण केली तर साक्षात देवी देवता यांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो आणि घरामध्ये नेहमी समृद्धी टिकून राहते. हळद जी आहे ती माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्यामुळे आपण या शुभ योगावर, अशा सुवर्ण योगावर हळदी संबंधित आपण जे काही उपाय करतो तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. गुरुवार हा गुरुग्रहाला संबंधित असणारा दिवस आहे आणि हळद ही देखील गुरुग्रहाशी संबंधित आहे. म्हणून या दिवशी आपण हळद, हळकुंड याचा उपाय केला तर आपली गुरुदोषापासून सुटका होते. ज्याप्रमाणे कुंडलीमध्ये सर्व ग्रह मजबूत असायला हवेत, तसेच आपल्याला गुरुग्रह देखील आपल्या कुंडलीमध्ये महत्त्वाचा असतो. जर स्त्रियांच्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत असेल तर तिच्या पतीची, तिच्या घराची, तिच्या मुलांची भरभरून प्रगती होत असते. परंतु त्या स्त्रीचा गुरुग्रह कमकुवत असेल तर तिच्या मुलाची, पतीची प्रगतीही होत नाही. जर पुरुषांच्या कुंडलीतील गुरुग्रह कमकुवत असेल तर त्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यांच्या आयुष्यात सतत संकटे येत राहत असतात. आणि म्हणूनच या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी, कुबेर देवता यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, धनासंबंधित सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला वारंवार पैशाच्या आर्थिक समस्या येत असतील, तुमच्याकडे पैसा येतो परंतु तो टिकत नसेल, काही ना काही कारणाने घरातून पैसा निघून जात असेल किंवा खूप कष्ट आणि मेहनत करून त्याला हवे तेवढे यश मिळत नाही, तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा उपाय केल्याने तुमच्याकडे चहूबाजूने पैसा येऊ लागेल, पैशाचे सर्व मार्ग मोकळे होतील. तुमच्यावर काही कर्ज असेल तर त्यातून देखील मुक्तता होईल. फक्त 21 दिवसातच कर्ज फेडण्याचे तुम्हाला योग्य मार्ग मिळतील. तसेच तुमच्या घरातील सदस्यांची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामधील सर्व दोष दूर होतील. नकारात्मकता, वास्तुदोष सर्व पूर्णपणे नष्ट होतील. उपाय करण्यासाठी आज तुम्हाला सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन तुमच्या देवाची विधिवत पूजा करून तुम्ही घेतलेलीच असेल. आज भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घरातील वातावरण प्रसन्न असायला हवे आणि सकारात्मक असायला हवे. त्यासाठी तुम्ही धूप दीप लावून घ्यायचा आहे आणि सकारात्मकतेने हा उपाय करायला सुरुवात करायची आहे.
तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता, पण जेव्हा करणार असाल तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरातील दिवा लावून घ्यायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक काचेची बरणी घ्यायची आहे. काचेचीच बरणी घ्यायची आहे, प्लास्टिकची बरणी असेल तरी घेऊ नका, फक्त काचेची बरणी घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला हळकुंड भरायचे आहेत. त्याला लेकूरवाळी हळद असे देखील म्हटले जाते. तर अशा प्रकारे हळकुंड त्याच्यामध्ये भरून घ्यायचे आहेत. हळदीचे पावडर घ्यायचे नाही, हळकुंड, अखंड हळकुंड घ्यायचे आहेत. त्यानंतर लाल रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ देखील अखंड घ्यायचे आहेत. 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्याची पोटली तयार करून घ्यायची आहे आणि ती पोटली तुम्हाला त्या हळकुंडाच्या बरणीमध्ये टाकायची आहे आणि त्या बरणीला घट्ट झाकण लावून घ्यायचं आहे आणि ही बरणी तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर त्या बरणीला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. मधल्या हळकुंडाला देखील हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत आणि ह्या बरणीजवळ तुम्हाला 21 दिवस शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. ही बरणी तुम्हाला देवघरामध्येच ठेवायची आहे आणि सकाळ संध्याकाळ जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळी तुम्हाला 21 दिवस हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्राचे पठण करायचे आहे. 16 वेळा कमलात्मक मंत्राचे देखील पठण करायचे आहे. या सर्व सेवा लक्ष्मीप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी सेवा आहेत. 21 दिवस ती बरणी देवघरामध्ये ठेवून तिथे तुपाचा दिवा लावून तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही दिवा नाही लावला तरीही चालेल, या सेवा नाही केल्या तरीही चालेल, परंतु ती काचेची बरणी जोपर्यंत तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवता येईल तोपर्यंत तशीच ठेवावी. जोपर्यंत हळकुंडाने भरलेली ही बरणी तुमच्या देवघरामध्ये असेल तोपर्यंत तुम्हाला कोणत्याही आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागणार नाही. तसेच हा उपाय तुम्ही आजपासून करायला सुरुवात केली तर तुमच्या घरामध्ये पैसा हा चौबाजूने येत राहील आणि तुमचे कर्ज असेल तर ते देखील फिटेल, तुमच्या कुटुंबाची देखील भरभरून प्रगती होईल. तर हा असा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला आज गुरुपुष्यामृत योगावरती आवर्जून करायचा आहे. आज दिवसभरात कधीही करू शकता. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या आयुष्यातील पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात, म्हणून तुम्ही हा एक उपाय आवर्जून या शुभ दिवशी करावा. तसेच या गुरुपुष्यामृताच्या शुभ योगावरती माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी लक्ष्मी देवीची विशेष पूजा केली जाते. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी जी कोणती माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर देवीला एक कमळाचे फूल अर्पण करा. त्यानंतर कमळगट्ट्याची माळ घेऊन तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिये धनधान्य समृद्धी देही देही नमः. हा मंत्र इतका प्रभावी आहे की जर तुम्ही तुमच्या घरामध्ये या मंत्राचा उच्च आवाजामध्ये म्हणजेच मोठ्या आवाजामध्ये 108 वेळा जप केला तर तुमच्या घरामधील सर्व नकारात्मकता दूर होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमचा वास करेल. जर तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ नसेल तर तुम्ही हातावर किंवा इतर कोणत्याही माळेने हा जप करू शकता. तसेच या गुरुपुष्यामृत योगाच्या शुभयोगावर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक हे आवर्जून करायचे आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानले जाते. स्वस्तिक काढून त्यामधील 4 बिंदू आणि 2 कडाच्या लाईन देखील आवर्जून काढायच्या आहेत. या दिवशी हळदीने मुख्य दरवाजावर तुम्ही स्वस्तिक काढले तर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. या दिवशी सकाळी आणि तिन्ही सांजेला माता लक्ष्मीसमोर तुपाचा दिवा नक्की लावावा. असे करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळेच तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी माता लक्ष्मीसमोर एक तुपाचा दिवा आवर्जून लावावा. तसेच तुम्हाला या दिवशी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये देखील एक स्वस्तिक आवर्जून काढायचे आहे, ज्यामुळे घरामध्ये अन्नपूर्णा माता देखील प्रसन्न राहते. हळदीने हे स्वस्तिक काढावे. अन्नपूर्णा मातेच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता जाणवणार नाही. तसेच तुम्हाला एखादा नवीन उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल, जमीन खरेदी करायची असेल, घर बांधायचे असेल किंवा इतर कोणतेही महत्त्वाचे काम करायचे असतील, तुम्हाला कोणतीही एखादी महत्त्वाची वस्तू घ्यायची असेल, या सर्व गोष्टी आवर्जून तुम्ही या योगावरती करा. हा योग अतिशय शुभ मानला जातो. या योगावरती आपण काही महत्त्वाच्या गोष्टी केल्या तर त्या 100% पूर्ण होतातच. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्हाला एकाक्षी नारळ भेटला तर नारळावरती नेहमी 3 डोळे असतात आणि त्यांना शंभो शंकराचे त्रिनेत्र असे म्हटले जाते. परंतु ज्या नारळावरती 3 डोळे नसून एकच डोळा असतो त्याला एकाक्षी नारळ म्हटले जाते आणि हे नारळ साक्षात माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, तिचे रूप मानले जाते. म्हणून जर तुम्हाला कुठे एकाक्षी नारळ मिळाले पुष्यामृत योगावरती आवर्जून त्या नारळाची खरेदी करा आणि घरी आणा आणि ते एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवा. तुम्ही स्वतः चमत्कार बघू शकता. तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील. अगदी छोट्या छोट्या कामाला, मोठ्या कामाला देखील तुम्हाला यश मिळत राहील आणि तुमच्या कुटुंबाची प्रगती ही कोणीही थांबू शकणार नाही. म्हणून तुम्हाला हा एक उपाय देखील आज आवर्जून करायचा आहे. तसेच आजच्या दिवशी आपल्याला आवर्जून धने खरेदी करून आणायचे आहेत. अगदी 5 रुपयाचे धने देखील खरेदी केले तरीही चालेल. हे धने आपल्याला संध्याकाळी खरेदी करून आणायचे आहेत. वाटीमध्ये ठेवून त्यांची देवघरामध्ये ठेवून पूजा करायची आहे. तर धने हातामध्ये घेऊन तुमच्या घरातील जो व्यक्ती धन कमवून आणतो, म्हणजे तुमचा पती असो, मुलगा मुलगी असो, कोणीही असो, स्त्री असो, त्यांच्यावरून मूठभर हे धने ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 3 वेळा फिरवून घ्यायचे आहेत आणि हे धने तुम्हाला एखाद्या कुंडीमध्ये टाकायचे आहेत. ज्या प्रकारे धने उगवतात त्या प्रकारे तुमच्या मुलांची, पतीची प्रगती होत राहते. घरामध्ये धनसंपत्ती देखील येऊ लागते. तर हा एक उपाय देखील तुम्ही आवर्जून करू शकता. अशा पद्धतीने साधे सोपे आणि छोटे उपाय तुम्ही आज आवर्जून करा. दिवसभरात कधीही करू शकता.
प्रभावी आणि सात्विक उपाय आहेत, त्यामुळे हे उपाय तुम्ही नक्की करा. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर यातील कोणतेही उपाय आणि सेवा तुम्हाला करता येणार नाहीत. जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्या स्त्रिया सोडून घरातील कोणताही व्यक्ती हे उपाय करू शकतात. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.